इम्रान शेख. दिनांक 10 जुलै 2024 रोजी डॉक्टर झाकीर हुसेन रुग्णालयात रुग्ण कल्याण समितीचे सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते जुबेर हाशमी यांचे उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी रुग्णालयात उपस्थित रुग्ण, महिला व नातेवाईक यांना शासनाच्या मातृत्वासाठी असणाऱ्या सर्व शासकीय योजनांची माहिती डॉक्टर रीना काळदाते व डॉक्टर अश्विनी बच्छाव यांनी दिली. तसेच सद्यस्थितीत डेंग्यू सदृश तापाचे रुग्ण वाढत असल्यामुळे डास प्रतिबंधक योजना व त्यासाठी घ्यावयाची काळजी याबद्दल रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी तथा जीवशास्त्रज्ञ डॉक्टर नितीन रावते यांनी सर्वांना माहिती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रुग्णालयातील doctors, matron Shrimati Vasanti Gavi, doctor Bachhav sir, doctor Bachhav madam, Gade madam, Nikam madam, physician doctor Khairnar sir, doctor Yash sir व सर्व रुग्णालयीन कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
पूर्वी सुद्धा चांगल्याच होत्या, पण आता त्याच्यामध्ये सुधारणा व्हायला लागलेली आहे. काही अनुदान दिलं जातं, आशाताई आपल्या घरी येतात, त्यांना काही त्याच्यामध्ये काही समजा त्यांनी एखादा पेशंट आणला तर त्यांना त्याच्यामधनं थोडासा आर्थिक लाभ दिला जातो. हे सगळं शासनाचं धोरण आहे की आपल्या महिलांचं, मातांचं आणि बाळांचं आरोग्य चांगलं राहावं याच्यासाठी या योजना आहे आणि शासन खूप कष्ट करत आहे. तर त्याबद्दल एक दोन योजना आमच्या सिनियर सिस्टर मॅडम काळदाते मॅडम आहेत, रीना काळदाते, त्या तुम्हाला सांगतील.
आणि
माता म्हणजे पाळी चुकली की आपण आपल्या सिस्टर ताईंकडे गेलं पाहिजे, आशा ताईंकडे गेलं पाहिजे, दवाखान्यात गेलं पाहिजे आणि प्रेग्नन्सी आहे का याची खात्री करून घेतली पाहिजे. जर प्रेग्नन्सी असेल तर शासनाच्या याच्या योजनांमध्ये जे काही आपलं ANC card आहे, ते गर्भार महिलेचं कार्ड बनवलं जातं, त्या महिलेचं कार्ड बनवलं गेलं पाहिजे. हे कार्ड आता फक्त फिजिकली म्हणजे फक्त कार्ड न बनवता त्याची आपल्या सिस्टर जे आहेत त्याचे कॉम्प्युटरवर एंट्री करतात, त्यांच्या मोबाईलमधनं असेल, कॉम्प्युटरमधनं असेल, एंट्री करतात आणि तो एक क्रमांक दिला जातो आणि तो क्रमांक तुमच्यासाठी किंवा त्या प्रेग्नंट बाईसाठी डिलिव्हरी होईपर्यंत आणि डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा तो चालू राहतो. ज्या योगे काही तपासण्या किंवा बऱ्याचशा तपासण्या मोफत केल्या जातात. शासनाचं धोरणच असं आहे की गरोदर महिलांना सगळे मोफत औषधोपचार मिळाले पाहिजे. त्यांना जे काही त्रास असेल किंवा त्रास नसेल सुद्धा तरी सुद्धा त्यांना जे काही आवश्यक असणारे औषधोपचार मोफत मिळाले पाहिजेत, जेणेकरून बाळाचं आणि आईचं आरोग्य चांगलं राहील. दोन गोष्टी आहेत, आईचं आरोग्य, त्याचबरोबर पुढे येणाऱ्या जन्माला येणाऱ्या बाळाचं सुद्धा आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, त्याचं वजन चांगलं राहिलं पाहिजे, त्याला आजार नाही राहिले पाहिजे. त्याच्यासाठी शासकीय याच्यातनं सोनोग्राफी सुद्धा काही सेंटर्समध्ये आपल्याकडे अटॅच केलेले आहे, तिथून सोनोग्राफी करून घेतात, ती सुद्धा मोफत होते, तो खर्च सुद्धा शासन करतो. रक्तलघवीच्या तपासणी सुद्धा होतात, तो नंबर असेल तरच होतो. आणि त्याच्यासाठी लवकरात लवकर नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे.